नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे याबद्दल आपण थोड्या नाजूक विषयाला आणि महत्त्वपूर्ण विषयाला हाताळतोय आणि तुमच्या कमेंटवरून मला प्रतिसाद इतका छान मिळतोय, सुंदर मिळतोय. तर आज आपल्याला जो विषय घ्यायचा आहे ना त्या संदर्भातला आहे, फक्त दोन गोष्टींच्यावर चर्चा करायची आणि ते तुम्हाला कळणं. आता बघा, मी काही लय गु मोठा पंडित नाही, मी लय हुशार आहे अशातला भाग नाही, पण कदाचित मला जे माहिती आहे हे तुम्हाला माहीत असन, तुम्हाला माहिती आहे ते मला माहीत नसन. एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण आपण ह्या मा सोशल मीडियाच्या माध्यमातून करतोय असं समजा. मला माहिती आहे ते तुम्हाला माहीत असलं तर काही विषय नाही, पण जर माहीत नसेल होते ना माहिती, असं होतंय. तुमच्यापाशी काय विचार असेल तर तुम्ही मला सांगितलं मला माहिती होते ना. माणसाने मरोस्तवर कायम तुम्हाला सांगतो शिकत राहायचं, विद्यार्थी म्हणून राहायचं. लय दादा डॉनन मी लय बारीन हुशारन मी लय नॉलेजेबल पर्सन म्हणलं ना की त्याच्या आती तिथं माती होती. असं आहे आपल्याला मरोस तर विद्यार्थी शिकत राहायचं, लय शिकण्यासारखं आहे, म लय विचित्र जग आहे. आज आपण लय महत्त्वाच्या टॉपिकवर माहिती करू. टायमिंगमध्ये दोन गोष्टीचा विचार करू आपण. आपला प्रयत्न काय चाललेला आहे, कमी टायमिंगवाल्याला टायमिंग वाढवणे किंवा आहे त्यापेक्षा परफॉर्मन्स चांगला झाला पाहिजे, समोरची आपली बायको पण सुखी झाली पाहिजे आणि आपण सुखी झाले पाहिजे, आणि दोघं सुखी असेल तर प्रपंच सुखी होणारच आहे. हा विशेष नाही काय. पुरुषांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. कपडे वापरताना आपली बॉडी आहे ना, तर जो आपला प्रायव्हेट पार्ट आहे तुम्हाला सांगतो, त्यातला जो अंडाशय एवढा जो भाग आहे ना तो इतर सगळ्या बॉडीपेक्षा एक वेगळी गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये तुम्हाला सांगतो. कारण हा शरीराचा भाग आहे, नाजूक भाग आहे, आवश्यक भाग आहे आणि त्याला धक्का बसला, त्याला लागलं, खेळताना चेंडू जर लागला, तुम्हाला माहिती आहे किती भयंकर वेदना होत्या, तिथं लात मारली तर माणूस खलास होतोय. ह्या बाबतीत एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचा संबंध डायरेक्ट आपल्या टायमिंगशी ध्यानात ठेवा. आता निसर्गाने बनवताना तो जो भाग आहे अंडाशय, अंडाशय हा भाग आहे ना, ह्या भागाचं जे टेम्परेचर आहे म्हणजे त्याचं जे तापमान आहे हे टोटल बॉडीपेक्षा वि कमी असतं. हे नॅचरल ध्यानात ठेवा. तुमच्या हाताला जे टेम्परेचर आहे ठराय, समजा मी म्हणतो ऐंशी डिग्री सेंट सेंटीग्रेड असन, ऐंशी तापमान आहे हाताचं, पायाला मोजा ऐंशी असन, सगळीकडे कुठं मोजा ऐंशीच असन तुमचं. फक्त अंडाशयाचं जे टेम्परेचर आहे ना हे तुम्हाला पाच पॉईंटनी कमी दिसणार कायम. का ते नॅचरल आहे. याचं कारण असं आहे, त्याच्यामागं शास्त्र असं आहे, त्याच्यामागं सायन्स असं आहे, विज्ञान असं सांगतं की ते तापमान कमीच राहिलं पाहिजे तेव्हा तुमचा परफॉर्मन्स वाढणार आहे, तेव्हा तुम्ही एक नंबर परफॉर्म देणार आहे. त्याचं तापमान कमी राहिलं पाहिजे. आता हा भाग असा आहे, हा चोवीस तास झाकलेला असतो, करायचं काय? आणि तुम्ही एखादी वस्तू, एखादं फळभाजी घ्या, भेंडी घ्या एखादी भेंडी जर प्लॅस्टिक कागदात गुंडाळून ठेवली आणि एक सुती कापडात गुंडाळून ठेवली, कुठली सुकून हो आधी?
अहो ते प्लॅस्टिकच्या कागदातलं पार वाटलं होऊन जाईल ते भेंडीचं पार, का तो उष्णता जास्त तयार करतो प्लॅस्टिक. आणि हे जे सुती कापड आहे ते थोडं चांगलं राहतं. त्यामुळं अंडरवेअर आता नॅचरल काय सांगतो, तुम्ही रामदास स्वामीचा कधी फोटो पाहिलाय का? ती जी लंगोट होती सुती कापडाची, ती पूर्वी काळापासून ती लंगोट वापरायची. अगदी इंग्रज आपल्या इथं होते तोपर्यंत सुद्धा लंगोट होते अस्तित्वात. आता काळ बदलला, कॅलेंडर बदलली, आपण जन्माला आलो, आपला काय दोष नाही. दोन हजार तेवीसमध्ये आपण आता चर्चा करतोय, म्हणजे आपण ह्याच कालखंडात जन्मालो, हे वेळेस ते राहिलंच नाही. पण त्याला पर्याय आहे ना. आयुष्यात कधीही चुकूनसुद्धा प्लॅस्टिक किंवा इलेस्टिक म्हणतात ती अंडरवेअर विकत घेऊ नका प्लॅस्टिकची कधी द्या, आता तुमच्या परफॉर्मन्स काम जाणार, बायको पळून जाणार, संपला विषय तुमचा, तुमचा कार्यक्रमच ओके मग. हा तसलं काय करू नका. अंडरवेअर एक दिवस जास्त काम करा, महागाची घ्या, पण pure cotton, hundred percent cotton सुती कपड्याची असावी. हा दुसरी गोष्ट, आता आपण म्हणतो काय काय म्हातारी कोतारी बघा जुनी पाटक्यावाली, ती शंभर शंभर वर्ष जगलेली, ऐंशी वर्ष जगलेली, धोतरं घालायची. धोतरा मागे शास्त्र आहे ध्यानात ठेवा. आणि धोतर हे वैदिक काळापासून हिंदुस्थानमध्ये पुरुषांचं वस्त्र का होतं? सगळं वातावरण मोकळं, येडे काय तुम्ही, गार, सगळंच गार, सगळं गार म्हणलं ना की काम ओके. आता पार लय बेकार, आणि सगळ्यात बेकार परिस्थिती झाली आता त्या इंग्रजांचं बघून बघून पाश्चिमात्याची संस्कृती आली इकडं. जीन्स पॅन्ट इतका खतरनाक कार्यक्रम आहे. आता मी तरी कसं म्हणू बा, ते तुमच्या फॅशनचा भाग आहे की तुम्ही जीन्स घालू नका, पण जीन्स धोकादायक आहे पुरुषांना माझं सांग नाही. तुम्ही यंग आहे, जीन्सशिवाय तुम्ही राहू शकत नाही, कॉलेजला इकडे तिकडे जीन्सच लागते ना. मी म्हणतो घाला, पण कमीत कमी चोवीस तासातले बारा तास जीन्स घालूच नका. घरी असल्यावर घाल घालता घालू नका, ती काळाची गरज आहे ना, घाला बाहेर. दोन पर्याय आपल्याकडे चांगले आहेत. नंबर एक बरमुडा, बरमुडा वापरू शका, वापरत नाही तरी वापरायला सुरुवात करा. वातावरण मोकळं राहून द्या, हवा जाऊन द्या, असं माझं म्हणणं आहे. आणि दुसरे दुसरा पर्याय तुम्हाला तो एक बरमुडा ते एक झाला. रात्रीचं शक्यतो त्या गोष्टीची काळजी घ्या की अंडरवेअरवर झोपा ना, काय अडचण तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये जास्त असं जीन्सची पॅन्ट घालून काय झोपू नका बा तुम्ही, आपले तुमच्या हात जोडून विनंती. ह्या गोष्टी तुम्हाला आता फाटका नाही, तुम्हाला कोण सांगणार बी नाही माझ्याशिवाय, आणि सांगतच नाहीत लोक, काय सांग का सांगत नाही, ते त्याला काम आहे, ती पैसे कमावण्या नादात बिझी आहेत ते, असा विषय. मग ती तुम्ही ह्या गोष्टीचा हे करायचा. आता हा झाला मुद्दा कपड्याचा. हवा मिळली पाहिजे, टेम्परेचर त्या भागाचं अंडाशयाचं एक कमीच राहिलं पाहिजे, जास्तीत जास्त हवा हवेशीर राहिलं पाहिजे तो अवयव, त्याचा फरक पडणार तुम्हाला. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण येऊ. मुद्दा क्रमांक दोन, टायमिंग वाढायचे लोकांनी. आता माझ्या सबस्क्रायबरने बऱ्याच जणांनी काहींचं असेल प्रॉब्लेम, उघड सांगू नका तुम्ही, तुम्ही सांगतो ना तुम्हाला, तुम्ही तुम्ही फक्त लढाव बाप्पू, तू फक्त लढ, मला तुला विजय झालेलं बघायची. आता काय करायचं, दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो.
टायमिंग वाढवत असताना की बऱ्याच जणांना अजून अडचणी येतात, पाच सहा मिनिटाच्या पुढं जायना, अजून काही आठ नऊ मिनिटापर्यंत गेल्यात तरी प्रॉब्लेम येतोय. प्रयत्न चालू आहेत लोकांची, युद्ध बऱ्यापैकी चालू आहे, पण आपल्याला युद्ध लांबवायचेच अजून. शत्रू म्हणला पाहिजे बास नको आता, तवर लांबवायचे आपल्याला. हा बास नको नको म्हणलं ना मग आपण खरं अर्थी ओके रिपोर्ट, ओके रिपोर्ट, मग मग ओके रिपोर्ट, ओके नको नको माणूस म्हणले की ओके रिपोर्ट, हा देणार ठेवा. आता काय करायचं आहे ह्याच्यातलाच एक महत्त्वाचा विषय अजून ते तुम्हाला सांगतो. आता हे शरीर ही असा चीज आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही जेवढं देणार तेवढं ते घेणार आहे. आपल्या शरीराचा अजून एक तुम्हाला मी गुणधर्म आणि बाग सांगतो, ह्याच्या पाठीमागं फार मोठं शास्त्र आहे. काही वाढवाला जे तुम्हाला कमी सांगितलं असेल नसतं असं तर मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला एक अवयव दाखवतो आणि एक बाग दाखवतो, तो बाग नीट बघा तुम्ही. हो का, मी काय केलं, जीभ ही एका हाताने वर उचलली आणि जिभेच्या आतला जो भाग आहे त्याच्यात निळसर किंवा काळसर आकार आहे. तुम्ही आरशात जाऊन एखाद्या दिवशी निवांत बघा, तो निळसर काळसर, त्या ठिकाणी काही सेन्सर असे आहेत तुम्हाला सांगतो की ते जास्त कनेक्टेड मेंदूची. थोडं मी माझ्या पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न करतो, तुम्ही थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी एखादा शब्द नाही बोललो तर तुम्हाला कळलं पाहिजे की हा मामाचं काय म्हणणं आहे भाऊ, मामा काय म्हणतोय भाऊ, देणार ठेवा. आता बघा ही काळा भाग निळसर भाग, आता करायचं आहे काय, आपण सेक्स चालू करा सुरुवात केली, आपला सेक्स चालू आहे व्यवस्थित, पिस्टन चालू आहे सगळं व्यवस्थित. आपल्या अपेक्षा काय आहे, पिस्टन डिस्चार्ज नाही झाला पाहिजे, गणित लांबलं पाहिजे, कसा युद्ध कसं लय वेळ चाललं पाहिजे, चालून दे ना, फक्त देणार ठेवा. ही गोष्ट चालू असताना आपला ओवा खायचा ओवा असतो बघा, दुकान किराणा दुकान मिळतो, आपले भजी बिजी घेतो आपण हॉटेलमध्ये, भज्यात ओवा कांदा कसा घालतो तसं ओवा पण टाकतात, ते ओवा देणार ठेवा. त्या ओव्यात तितके भयानक गुणधर्म आहेत. अहो विषय पाच रुपयाचा, ते कशाला ते मारा मेडिकलमधल्या गोळ्या खान तोंड असून जा, अजिबात नको आपल्याला ती. आपल्याला काय पाहिजे, ओव्याची पुडी घ्यायची आणि सर आपली चिमूट भर घ्यायची, तोंडात टाकायची, दुर्गंधी तुमची कामची निघून जाणार तोंडाची, त्याच्या साईड इफेक्ट अजिबात नाहीत, पूर्ण आयुर्वेदिक, टेन्शन नाही. ओव्याचा आणि करून बघा प्रयत्न तुम्ही. हां, ओव्याचा घ्यायचा, तो सगळा असा कचा कचा खाऊन नाही टाकायचा, फक्त ते कसं कर तंबाखू ठेवतो आपण साईडला किंवा तोंडात टाकायचा, पण एक दोन एक दोन दाणे असे फक्त ते चर्वण प्रक्रिया तोंडाची चालू पाहिजे, मग थोडं असं दाताखाली घेत घेत. आणि ओवा कुठे गेला पाहिजे, मी आता जिबाचा जो भाग दाखवला, जिबाच्या खालच्या बाजूला तो ओवा तिथं साठला पाहिजे. आपण जे फिरू शकतो ना तिथं तो साठवायचा आत, तो आतमध्ये साठलेला. आणि एखादे दोन दाणे त्यातले बघा, ही एक टेक्निक आहे, तुम्हाला थोडा त्रास होईल मग जरा हे करायला, पण एक दोन दाणे जातात. ही चर्वण प्रक्रिया चालू असताना सेक्स पण चालू पाहिजे, ध्यानात ठेवा. त्या कुठल्या करायचं, आपलं हे चालू आहे ना, आपलं युद्ध चालू आहे ना, त्यावेळेस आपल्या आतमध्ये तिथं ओवा ठेवायचा. ओव्याने होईल काय तुम्हाला सांगतो आता. आता तुम्हाला सोपं एक उदाहरण देतो.
म, बसवाला किंवा तुम्ही गाडी चालवताय, कार चालवताय किंवा मोटरसायकल चालवताय. हा मोटरसायकल चालवताना एक विषय असतो की मेंदू कसं काम करतो बघा. मोटरसायकल असेल, मेंदूचं लक्ष पूर्ण कॉन्सन्ट्रेट, डोळे मेंदू, कोण कुठं आडवं येते का, कुठलं वाहन अंगावर येते का, रस्ता क्लिअर आहे का, का इतकं दक्ष, एकदम दक्ष असतो तो, काम करत असतो. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रता असते फक्त माणसाची, बरोबरच करतो ना काम तो. तसं युद्ध चालू आहे बघा, आता इकडे युद्ध चालू आहे, मेंदू एकाग्र, काम चालू असताना, लढाई चालू असताना हे मेंदूचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते आपल्याला ते कॉन्सन्ट्रेशन मेंदूचं हटवायचं आहे, हात्यार नाही हटवायचं आपल्याला, तलवार नाही हटवायची. काम तर चालूच आहे, पण आपल्याला मेंदूचं लक्ष कॉन्सन्ट्रेशन जे आहे ना ते ब्रेक करायचं. ते ब्रेक करायचं काम ही चर्वण प्रक्रिया जी असते, ही जी आपण ओवा जे ठेवलेला आहे ते करतो. मग तुम्ही ड्रायव्हर चालवतोय, ड्रायव्हरला मागून विचारून बघा, बोलण्यात गुंतवा, होय आता पुढचं कोणतं गाव येईन हो, असं आता ही पुढचं कुठलं कुठली नदी हो ही, वेगळा प्रश्न आला का. आता ड्रायव्हरचं कसं कॉन्सन्ट्रेशन ब्रेक होतं, त्यावेळेस बोललं की ब्रेक होतं, कॉन्सन्ट्रेशन संपतं, त्याचं मेंदूचं लक्ष कोणाकडे लागतं, त्यांनी विचारलं की पुढं नदी कोणती आहे, मग पन्नास टक्के लक्ष पुढं असतं, डोळ्यामच पुढं असतात, पण पन्नास टक्के त्याचं उत्तर देतो, हा ही भीमा नदी आहे असे. त्याचा विषय संपला की ते कॉन्सन्ट्रेशन परत तिथं होतं. तुमच्या लक्षात असं मला काय म्हणायचं, हे मेंदूचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला दुसरीकडे न्यायचे, ते कसं न्यायचं, ओवा खाऊन. आणि ओव्यात वैयक्तिकच तो गुणधर्म आहे. ओवा हा म्हणजे उत्साहवर्धक आहे किंवा शक्तिवर्धक आहे, ज्यांना ठेवा कुठलाही साईड इफेक्ट नाही, उलटे पाचनक्रिया सुधारणार, ओके. जो ज्याने व्यवस्थित खाल्लं आणि व्यवस्थित हागलं ते सुखी, त्याला काहीच कुठले रोग नाही दोष नाही. आयुर्वेद आहे, आयुर्वेद एक नंबर. डॉक्टर बिक्टर का आता होती काय, पहिल्या काळात काय नव्हतं, वैद्य असायचे सगळे, आयुर्वेदात सगळं लय पॉवरफुल आहे. तुम्हाला सांगतो, आपल्याला काय करायचे, कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते मेंदूत हटवायचे, इथं चालूच. हे ही टेक्निक आजमावून बघा, तुम्हाला जर यश मिळेल न मिळेल. मी आता ज्या, ज्या बऱ्याच माझ्या वैयक्तिक काही मित्रांना वगैरे जे आतल्या हाताने आमच्या चर्चा होत्या, आत जे सांगितले ना, तर ह्याच्यात मला मला एक गोष्ट जाणवली, ह्याचा शंभर टक्के रिझल्ट मला आला नाही. तुम्हाला सांगतो, काही जणांना आला शंभर टक्के, अहो सहा सात मिनटावाला बावीस सव्वीस मिनटावर गेला फार, काय सांगायचं तुम्हाला. आणि काही जणांना इफेक्ट नाही आला. मग हे कशा अवलंबून आहे? आता आपण मी दावी नापास माणूस, हे काय असं त्याच्यावर काय पी एच डी केलं नाही अख्ख्या इंग्लिशमध्ये मी, पण ज्याला ज्या फरक जर जाणवला ना तो त्यांनी तो आज मग कायला येऊ शकतो, कायला नाही येऊ शकत, आता ते काय मी सांगू शकत नाही. पण शंभर टक्के सुरक्षित, कुठलाही साईड इफेक्ट नाही, पाच रुपयाची किंमत काम करते पाच कोटीचं, असा विषय. आणि ह्याच्या समजा नाही आपण काही एवढं थांबणार आहे का आपण? आपण थांबत नसतो, अजून लय मार्ग आहे तुम्हाला, अजून तुम्हाला अजून शेतावरी माहीत नाही, तुम्हाला अजून लय प्रकार आहेत आपल्याकडं, आपल्याला सुपारीचा प्रकार माहिती आहे, सगळं माहिती आहे. अजून तू डीपमध्ये नॉलेज घेतो, दमाने खा ठसका लागन आणि सपोर्ट करा. आणि काय आता तर काय कोण वाईट कमेंट काय येत नाही, त्याबद्दल धन्यवाद. पण ध्यानात ठेवा, आपण जोपर्यंत चॅनलवर आहे ना, आणि हे चॅनल नाही ना, सबस्क्राईब काय करू नका. तुम्हाला सांगतो, ही फुकाट क्रिया प्रक्रिया आहे आमची. फुकाट म्हणजे कसं, ती ती यूट्यूबवर तुम्ही नाही म्हणून तुम्हाला माहिती नाही, ते यूट्यूबमध्ये ती हिरवा डॉलर आणि पिवळा डॉलर दोन प्रकार असतात. पिवळा डॉलर म्हणजे काय मिळत नाही आपल्याला त्याचं, असं आहे. हिरवा डॉलर आहे ना आपला, कलम तीनशे दोन आहे ना, त्याला मात्र सबस्क्राईब करा, त्याच्यातून आपलं चार पैसे मिळतात. ह्याचं काय नाही, हे आपण चालू, हे आणि बंद व्हायच्या आधी हे याचं काय कवा तोंड सुद्धा सांगता येत नाही ही चॅनल बी. त्याच्यामुळं ह्याच्यावर लक्ष ठेवा, ह्याच्या हे बघा फक्त काय म्हणतोय काय नाही, बघू आपण क- पुढं कसं होईल तसं. जर आपल्याला व्हिडिओ व्यवस्थित वाटला तर एक कमेंट लय गरजेची आहे तुमची, आणि ध्यानात ठेवा, ज्यांना ज्यांना यश मिळेल ना, बाकी काय सांगू नका. ओके रिपोर्ट म्हणला की मी लय इच्छा काढतो बघा, मला लय आनंद वाटतो. म्हणजे कसं, तुम्ही सुखी तर मी सुखी आहे. फक्त योग्य फरक पडला तर ओके रिपोर्ट एवढे कमेंट प तुमच्याकडून गरजेची. आणि लय झाल्यात ओके रिपोर्ट, तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, लय मारण्याचे ओके रिपोर्ट. हा कसं माहीत तुम्हाला आहे ते मला नसतं कधी, मला आहे ते तुम्हाला आहे. एकमेकाच्या देवाण घेऊन आपण पुढं निघू. आणि ही जी जग आहे सेक्सचं, फार खांगाळून काढू तुम्हाला तो काही ठेवत नाही, हा काही ठेवत नाही. परत कोणाला अडचणच नाही आली पाहिजे. एखाद्या अडचण आपल्या लिंक देऊन टाका चॅनलची, काय अडचण नाही. जय महाराष्ट्र.